चामारलेणी येथील अज्ञात व्यक्तीच्या खून प्रकरणातील 4 आरोपी अटक. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरची कामगिरी. फिर्यादी नामे पोलीस हवालदार वाहक 307 प्रभाकर रंगनाथ सोनवणे यांनी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे तक्रार दिली की दिनांक 22/7/2025 रोजी 6:45 सुमारास पूर्वी मिळून आलेला अनोळखी इसम मयत यास कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणाकरिता त्याच्याजवळील धारदार हत्याराने तोंडावर डोक्यावर वार करून जीवे ठार मारून चामारलेणी बोरगड पेठ रोडच्या पायथ्याशी कच्च्या रोडवर मारून टाकल्याबाबत आहे. मजकुराच्या दिलेल्या तक्रारीवरून म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 172/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) प्रमाणे दिनांक 22/7/2025 रोजी 14:03 सुमारास गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याकामी गुन्हे शाखा 5 टीम तयार केली होती. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1 कडील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूचे CCTV फुटेजची पाहणी केली. तसेच अज्ञात मयत इसमाची ओळख पटवून सदर इसमाचे नाव उमेश नागप्पा आंबीगार, वय 34 वर्ष, राहणार मरकुंडा गाव, तालुका जिल्हा बिदर, राज्य कर्नाटक असं असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून काही संशयित वाहने निदर्शनास आली. त्यावरून त्या वाहनाचा CCTV फुटेजद्वारे माग काढून त्याचा विश्लेषणात्मक अभ्यास करून त्यातील एक संशयित मोटरसायकल व निष्पन्न झाली. त्यावरून त्या मोटरसायकलचा शेवटपर्यंत माग काढून तसेच त्या आधारे मानवी कौशल्याचा वापर करून गुप्त बातमीदारांकडून माहिती काढून आरोपींची नावे निष्पन्न केली. पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार वाहक विशाल काठे, पोलीस हवालदार वाहक संदीप भांड, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली. तसेच पोलीस हवालदार वाहक महेश साळुंके व पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणावरून सदरचे आरोपी हे म्हसरूळ व बोरगड परिसरातील राहणारे आहेत. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कडसर यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट 1चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, विशाल काठे, प्रशांत मरकड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, योगीराज गायकवाड, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, चालक पोलीस हवालदार वाहक सुकाम पवार, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश केले.
त्या अनुषंगाने नमूद पथकाने सदर पाहिजे आरोपितांचा म्हसरूळ व बोरगड परिसरात शोध घेतला असता दिनांक 4/7/2025 रोजी विजय मधुकर खराटे, वय 20 वर्ष, राहणार वडनगर, जैन मंदिराजवळ, म्हसरूळ, नाशिक. संतोष सुरेश गुंबाडे, वय 26 वर्ष, राहणार गणेश चौक, कोळीवाडा, म्हसरूळ, नाशिक. अविनाश नामनाथ कापसे, वय 20 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 8, गणेश अपार्टमेंट, राऊ हॉटेलजवळ, मखमलाबाद, म्हसरूळ लिंक रोड, नाशिक. रवी सोमनाथ शेवरे, राहणार 28 वर्ष, राहणार दत्त मंदिराच्या पाठीमागे, मानोरी गाव, पोस्ट पिंपळनारे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असं मिळून आल्याने त्यांना शितापीने पकडून ताब्यात घेतलं. वरील सर्व चारही आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की रवी सोमनाथ शेवरे याने आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या जवळ, दिंडोरी रोड, नाशिक येथे उभ्या असलेल्या एका ट्रक चालक याची रेकी करून सदर ट्रक चालकाकडून मोबाईल व भरपूर पैसे भेटतील अशी माहिती देऊन सदरबाबत आम्ही चौघांनी प्लॅन करून सदर ट्रकमध्ये अविनाश कापसे, संतोष गुंबाडे, विजय खराटे असे सिगारेट पेटवण्याच्या बहाण्याने चालकास उठवून त्याने ट्रकचा दरवाजा उघडला असता सदर ट्रकच्या कॅबिनमध्ये घुसून त्याच्याकडे जबरदस्तीने पैशाची मागणी केली असता त्याने पैसे देण्यास नकार दिल्याने संतोष गुबाडे याने टोकदार दगडाने चालकास डोक्यास मारून तसेच इतर दोघांनी त्यास गंभीर मारहाण करून जखमी केलं व त्याच्याकडील 2 ATM card काढून घेऊन त्यास जीवे ठार मारण्याची धमकी देऊन त्याच्याकडील ATMचा पिनकोड विचारून संतोष गुंबाडे हा पैसे काढण्यासाठी ATMमध्ये गेला असता ट्रक चालक मयत याने ATMचा पिनकोड चुकीचा दिल्याने व ATMमधून पैसे न निघाल्याने त्याचा आरोपितांना राग आल्याने त्यांनी मयत यास पुन्हा ट्रकच्या केबिनमध्ये मारहाण करून विजय खराटे याची यामा कंपनीची FZ मोटरसायकलवर संतोष गुंबाडे यांनी चालवण्यास घेऊन सदर गाडीवर मयत यास पकडून बसवून त्यास मोटरसायकलवर विजय खराटे व त्याच्या मागे अविनाश कापसे असे चौघेजण एकाच मोटरसायकलवर बसून AT Pawar शाळेजवळ अवतार पॉईंट येथे असलेल्या 3 ATMमध्ये घेऊन जाऊन मयत याची दोन्ही ATMद्वारे पैसे काढण्याचा प्रयत्न केला असता मयत याने चुकीचा ATM pin code सांगितल्याने पैसे न निघाल्याचा राग आल्याने मयत यास पुन्हा मोटरसायकलवर बसवून चामरलेणीच्या पायथ्याशी नेऊन दगडाने, दांडक्याने, लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तेथे असलेल्या पावसाच्या पाण्याचे साचलेल्या डबक्यात नाक व तोंड बुडवून गळा दाबून त्यास जीवे ठार मारल्याची कबुली दिली. तसेच रवी सोमनाथ शेवरे हा त्याच्या ताब्यातील मोटरसायकलवर चामरलेणी येथून येऊन मैतास मारहाण करत असताना त्याचे साथीदार यांना कोणी पाहत आहे का याबाबत टेहळणी करत होते.
याबाबत माहिती देऊन गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपितास पुढील कारवाईकामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार वाहक प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल काठे, योगीराज गायकवाड, विशाल देवरे, मिलिंदसिंग परदेशी, महेश साळुंके, रोहिदास लिलके, उत्तम पवार, रमेश कोळी, रवींद्र आढाव, देविदास ठाकरे, धनंजय शिंदे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, गोरक्ष साबळे, जगेश्वर बोरसे, राम बर्डे, महिला पोलीस हवालदार शर्मिला कोकणी, अनुजा एल्वे, मनीषा सरोदे, चालक पोलीस हवालदार वाहक सुकाम पवार, पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी केली आहे.
दिनांक 22/6/25 रोजी चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ATM मध्ये गेले होते. तेथून त्याचे ATM मधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ATMची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून या लोकांनी चामारलेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते. यामध्ये आम्ही एकूण 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आज ते म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
तर ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
तर हे तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरावा नसताना सीसीटीव्ही तपासले का? किती सीसीटीव्ही तपासले जाऊ?
जवळजवळ आम्ही 60 किलोमीटरच्या परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट 1च्या टीमने केलेला आहे.
संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचं नाव काय?
याच्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला 3 गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला 1 गुन्हे असे 4 गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
तर यांचं होतं.
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.